शिंदेंची सहनशक्ती संपली. खोके गद्दार या नावांच्या टॅगलाईननं हैराण केलं. शिंदे खोकेवाले, तर मग ठाकरेंनी काय केलं? भर सभागृहात शिंदेंनी तो कागद काढला. शिंदेकडे आणखी पुरावे. ठाकरेंनी शिंदेकडे खोके मागितले. शिंदेंचे आटोकाट प्रयत्न, तरीही डाग पुसला जात नाही. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटावर सडकून टीका केली. महत्वाचं म्हणजे सभागृहात एक कागद दाखवून ठाकरे गटाकडून पन्नास कोटींसाठी पत्र आल्याचं सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं, सध्याच्या सरकारमध्ये शासन आपल्या दारी सुरू आहे. मागच्या सरकारमध्ये शासन आपल्या घरी होतं. मागच्या सरकारमध्ये सगळा दर्जा घसरला होता. शिक्षणाचा, गुंतवणुकीचा दर्जा घसरला, विकासांचा दर्जा घसरला. असं असलं तरी टोमण्यांचा दर्जा वाढला होता. आम्ही तुम्हाला दोष देणारे नाहीत, तर ठोस काम करणारे आहोत. पुढे बोलताना शिंदेंनी म्हटलं, शैक्षणिक विकास कामांबाबत सरकारनं खंबीरपणे पावलं उचलली आहेत. गणवेशासोबत शूज देण्याचा निर्णय घेतला असून शिक्षकांची तीस हजार पदं पुढील दोन महिन्यात भरणार आहोत. साखर उद्योगाकरिता शासन पावलं उचलत आहे. उद्योगांसाठी वीज दर कमी केला असून बाराशे कोटी रुपयांची सबसिडी दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आमच्यावर गद्दारीचे आणि खोक्यांचे आरोप केले जातात, हे आता सहनशीलतेच्या पलीकडे जात आहे. महाराष्ट्राचा महागद्दार कोण आहे हे सुद्धा बघितलं पाहिजे. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली, मतदारांशी गद्दारी केली, पंचवीस वर्षांच्या मित्राशी गद्दारी केली, शिवसैनिकांशी गद्दारी केली, ते आम्हाला गद्दार म्हणतात. उलट आम्ही तर त्यांच्यासोबत निवडून आलो, त्यांच्यासोबत सरकार स्थापन केलं. आमच्याकडे खूप गोष्टी आहेत, बोलता येतील, असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. पन्नास खोके पन्नास खोके तुम्ही करता, परंतु शिवसेनेच्या खात्यातले पन्नास कोटी रुपये तत्काळ आमच्या खात्यात वर्ग करा असं पत्र मला आलं होतं. आम्हाला गद्दार म्हणायचं, खोके म्हणायचं आणि पन्नास कोटींसाठी पत्र पाठवायचं. आता खरी शिवसेना कुणाकडे? आपल्याकडे. तरीही मी त्यांचे पैसे देऊन टाका म्हटलं. आम्हाला काहीही नको, केवळ बाळासाहेबांचे विचार पाहिजेत आणि त्यांना पैशाचं पडलंय, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर आरोप केले. थोडक्यात जे शिवसेनेचे पैसे होते त्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली होती आणि तेच पैसे एकनाथ शिंदे यांनी तात्काळ उद्धव ठाकरे यांना देऊन टाकले. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी म्हटलं, आता खरी शिवसेना कुणाकडे आहे, धनुष्यबाण चिन्ह कुणाकडे आहे? आपल्याकडे आहे, म्हणजे खरी शिवसेना माझ्याकडे आहे. त्यामुळे जे ते पैसे असतील ते सुद्धा शिवसेनेचे होते. मात्र खोके असे आरोप करणारे त्यांनीच आमच्याकडे पैशांची मागणी केली आणि आम्ही ते देऊन सुद्धा टाकले. आता थोडक्यात एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांना जी टॅगलाईन लागलेली आहे गद्दार आणि खोकेवाले, तर हे दोन शब्द काही केल्या पुसले जात नाहीये आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांना विकास कामांमधूनच आपला ठसा उमटवायचा आहे. त्यासाठी एकनाथ शिंदे यांचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. मात्र तरी देखील कुठेतरी हा गद्दार, खोकेवाला, खंजीर हे जे काही शब्द अगदी सुरुवातीपासून वापरले जात आहेत तर ते कुठेही डाग कमी होत नाहीये, तो डाग पुसला जात नाहीये आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे हे जितकी विकास कामं करतायत, जितकी कामं करून दाखवतायत, मात्र जी गद्दारी झालेली आहे तो डाग मात्र कुठेतरी पुसला जात नाहीये आणि इथेच कुठेतरी पडती बाजू दिसतीये. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.
करीब सत्तर अस्सी के जी।